U P S C English मीडियमची batch आपली सोळा जूनपासून सुरू होतीये. हो, पुण्याच्या सेंटरला dnyanadeep अकॅडमीची U P S C English मीडियमची batch सोळा जूनपासून सुरू होतीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑल इंडियात कुठेही राबवला जा न जाणारा पॅटर्न, ज्याला आम्ही म्हणतो की डेली आन्सर रायटिंग. रोज तुमच्या बॅचला सकाळी साडेसात वाजता बोलून आन्सर रायटिंग करून घेतलं जाईल. मेन्सच्या वेळेस जून ते डिसेंबर आम्ही तुम्हाला मेन्स शिकवणार आहोत. जानेवारी टू एप्रिल आम्ही तुम्हाला प्रिलिम्स शिकवणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेन्सच्या परीक्षांच्या वेळेस जसं डेली आन्सर रायटिंग असतं त्याच पद्धतीने प्रिलिम्सच्या आम्ही तुमच्याकडनं डेली एम सी क्यूची प्रॅक्टिस करून घेणार आहोत. मित्रांनो, dnyanadeep अकॅडमीची ही आपली यू पी एस सीची इंग्लिश मीडियमची बॅच सोळा जूनला सुरू होतीये पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज रोडला. या बॅचचा नक्की फायदा घ्या. यामध्ये तुम्हाला क्लासकडनं माइंडमॅप देण्यात येतील, सगळ्या क्लास नोट्स देण्यात येतील, आन्सर रायटिंगचे पेजेस देण्यात येतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने, ज्या पॅटर्नमध्ये, ज्या फॉर्मॅटमध्ये U P S C तुमच्याकडनं पेपर लिहून घेते त्याच पद्धतीने आम्ही सेम त्याच प्रकारच्या पेपरवरती तुमच्याकडनं आन्सर रायटिंग करून घेणार आहोत आणि यासोबत तुमच्याकडनं झिरोथ अटेम्प्टसुद्धा लिहून घेणार आहोत. सोळा जूनची डेट लक्षात ठेवा. U P S C English मीडियमची batch dnyanadeep अकॅडमीची सोळा जूनला सुरू होते पुण्यामध्ये. नक्की जॉईन करा, ही एक वर्षाची बॅच. धन्यवाद.